आपण जे पाहतोय ते मुंबईतील Malabar Hill इथे असलेले कमला नेहरू पार्क आहे. यालाच हँगिंग गार्डन असेही म्हणतात. मुंबईमध्ये वन डे पिकनिकसाठी ही एक उत्तम जागा आहे. या गार्डनबरोबरच इथे बाजूलाच प्रसिद्ध असलेले म्हातारीचे बूट, निसर्ग उन्नत मार्ग आणि वाळकेश्वराचे मंदिर हे पाहावयास मिळते. दिवसभर या ठिकाणांना भेट दिली की मग संध्याकाळी गिरगाव चौपाटी आणि त्यानंतर मरीन ड्राईव्ह. मरीन ड्राईव्हला क्वीन्स नेकलेस म्हणूनही ओळखले जाते. या गार्डनची निर्मिती 1952मध्ये करण्यात आली. स्वातंत्र्य सेनानी आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या जवाहरलाल नेहरू यांच्या पत्नी कमला नेहरू यांच्या सन्मानार्थ या गार्डनचे नाव कमला नेहरू पार्क असे ठेवण्यात आले. 22 फेब्रुवारी 2018मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेने या उद्यानाचे पुनरुज्जीवन केले आणि ते जनतेसाठी खुले केले. नर्सरी राईम्स ही थीम पुढे चालू ठेवत उद्यानात आता मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेतील इतर विविध नर्सरी राईम्सवर डिझाईन केलेल्या अतिरिक्त जागा आहेत. जवळजवळ 4 एकर क्षेत्रामध्ये हे उद्यान विकसित केले गेले आहे आणि याची स्वच्छताही खूप चांगल्या प्रकारे ठेवण्यात आली आहे. हे उद्यान बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हायड्रोलिक अभियंता विभागाद्वारे विकसित आणि देखभाल केली जाते. लहान मुले व पर्यटक यांना आवडणारे आणि अतिशय लोकप्रिय असलेले मुंबईमधील हे एक प्रमुख उद्यान आहे. या ठिकाणाला तुम्ही भेट दिलीत तर तुम्हाला हे नक्की आवडेल. एक उत्तम वन डे पिकनिक होऊन जाईल. हे आहे मुंबईतील सुप्रसिद्ध असणारे म्हातारीचं बूट. लहान मोठ्यांचं सर्वांचं आकर्षण असलेलं मुंबईतील कमला नेहरू उद्यानात म्हातारीचं बूट हे एक प्रसिद्ध डिझाईन आहे. हे डिझाईन सोली आरसीवाला यांनी केले आहे. ते VJTIचे उपप्राचार्य आणि निरीचे संचालक होते. या उद्यानामधूनच आपल्याला मरीन ड्राईव्हचे दृश्य दिसते. या उद्यानाच्या बाजूनेच गिरगाव चौपाटीपर्यंत जाण्याचा एक छोटा मार्ग आहे. इथे बाजूलाच लहान मुलांना खेळण्यासाठीही पार्क आहे. उद्यानाच्या मध्यभागी कमळाच्या फुलांनी बहरलेलं हे छोटंसं तळं आहे आणि या तळ्यामध्ये छोटे छोटे मासेही आहेत.
उद्यानाच्या बाजूला बृहन्मुंबई महानगरपालिकेने नव्यानेच विकसित केलेले निसर्ग उन्नत मार्ग आहे. 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर याचे लोकार्पण करण्यात आले. सिंगापूर येथील ट्री टॉप वॉकच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने सुमारे 30 कोटी रुपये खर्च करून निसर्ग उन्नत मार्ग विकसित केला आहे. शेकडो झाडांमधून मार्गिका विकसित करताना निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी न पोहोचवता हा प्रकल्प विकसित करण्यात आला आहे. या ठिकाणी मुंबईच्या समृद्ध जैवविविधतेचे दर्शन घडवणाऱ्या 100हून अधिक वनस्पतींसह निरनिराळे पक्षी, सरपटणारे प्राणी न्याहाळता येतात. या ठिकाणाला भेट देताना ऑनलाईन बुकिंग खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर इथे एंट्री मिळत नाही. शेकडो झाडाझुडपांच्या सान्निध्यात हजारो पक्ष्यांच्या किलबिलाटाने या परिसरात उन्नत मार्गाने जाताना खूप छान वाटले. तुम्ही सुद्धा या परिसराला एकदा नक्की भेट द्या आणि आमचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. त्यासाठी RupResha हा आमचा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.